नमस्कार, मी खडतर प्रवास प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये एक आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये काय ठरलं नेमकं, कशा पद्धतीनं आक्रोश मोर्चाला जास्तीत जास्त लोक कसे जमतील आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा ज्यांनी ज्यांनी कट केला त्यांना फाशीच्या तख्त्यापर्यंत पोहोचवण्यासाठी धाराशिव शहरामध्ये पक्षविरहित सर्व जाती धर्माला आणि संघटनेला घेऊन हा मोर्चा 11 तारखेला काढण्यात येणार आहे. त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे आणि नेमकं हा मोर्चा सक्सेस करण्यासाठी काय केलंय कार्यकर्त्यांनी हे आपण विचारूया. सर, नेमकं बोला, तुम्ही आयोजक आहात ना?
आयोजक आहे.
नाव सांगा.
मुकुंद घाटगे.
हा.
हा जो धाराशिवचा जन आक्रोश मोर्चा आपण जो घेतोय तो सर्व पक्ष विरहित आहे. सर्व जाती धर्मांनी एकत्र येऊन, कारण ही जी हत्या झालेली आहे, मानवतेची हत्या या ठिकाणी झालेली आहे, अत्यंत क्रूरपणे या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. त्यामुळे मानवता वाचवायची असेल आणि जर हे निर्दयी जे शासन आहे, जे काही आज एक महिना जरी उलटलं तरी आज काही आरोपी आज मोकाट फिरत आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचा जो आक्रोश आहे तो व्यक्त करण्यासाठी आम्ही धाराशिव आज आम्ही पुढे सरसवलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी जिजाऊ चौकातून या मोर्चाची सुरुवात करणार आहोत. या मोर्चामध्ये सर्व पक्ष तर येणार आहेतच, पण सर्व जाती धर्माच्या सर्व संघटना येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील समस्त धाराशिवकरांच्या वतीनं हा मोर्चा करण्यात आला आहे.
सर, 21 दिवस संतोष देशमुख यांची हत्या करणारे जी गुन्हेगार आहेत त्यांना पकडण्यासाठी सरकारचे पोलीसवाले असक्सेस झाले, निष्क्रिय झाले, स्वतः सरेंडर व्हावं लागलं. काय म्हणाले याच्यावर?
नाही, अगदी स्पष्ट आहे, अगदी आरशासारखं स्पष्ट आहे की हे आरोपी हे सरकारी संरक्षणामध्ये फिरत होते. त्यांना सरकारचं अभय होतं, मंत्र्याचं, त्या बीड जिल्ह्यातल्या मंत्र्यांचं अभय होतं आणि म्हणून ते मोकाट सैरावैरा फिरत होते. ते पोलिसांना किंवा SITला किंवा त्या CIDना सापडत नव्हते. नाईलाजास्तव जेव्हा जनरेटर वाढला तेव्हा त्यांना ते सरेंडर यावं लागलं. त्या ठिकाणी सरकारची संपूर्ण गृहयंत्रणा ही सपशेल फेल झालेली आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे संतोष देशमुखला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून. तरीसुद्धा मी कसल्याही पद्धतीचा मंत्रिपदाचा राजीनामा देणार नाही, नाही, नाही असं म्हणतो धनंजय. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये काय मत आहे तुमचं?
सर्वप्रथम मस्साजोग येथील संतोषभाऊ देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या क्रूरपणे हत्या झालेली आहे त्या हत्येचा आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्राला जो पुरोगामीपणाचा जो वारसा आहे त्या पुरोगामी वारशाला जो हा कलंक लागलेला आहे तो कलंक या दोघांच्याही मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होऊन तो कलंक पुसला जावा आणि महाराष्ट्राची सामाजिक अभिसरण हे व्यवस्थित ठेवलं जावं. कुणी मंत्री असो, कुणाचं पद बघू नका, काही बघू नका, जे गुन्हेगार असतील त्यांना फासावर पोहोचवा.
सुरेश धस हे जे आहेत यांनी क्रांती मोर्चाला जास्तीत जास्त सपोर्ट केला आणि या गुन्हेगाराला शोधण्यासाठी एक क्रांतीची ठिणगी पेटवून पूर्ण महाराष्ट्र पेटवण्याचं काम, म्हणजे महाराष्ट्राला जाणीव केली की या हत्येच्या गुन्हेगारांना फाशी होईपर्यंत मी थांबणार नाही, म्हणून त्यांच्यावर आरोप केले जातात विरोधकाकडून. मग काय म्हणावं त्याच्यावर?
सर्वप्रथम सुरेश धस साहेबांचे आम्ही लाख लाख आभारी आहोत, कारण सत्तेतला आमदार आहे, सत्तेचा प्रचंड दबाव असतो, आपल्याला माहीत आहे, आपण पत्रकार आहेत. तशा परिस्थितीत देखील सुरेश धस साहेब शेवटच्या श्वासापर्यंत हे प्रकरण तडीस नेण्यासाठी आपल्या जीवाचं रान करत आहेत, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानत आहे. आणि त्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर देतो की ज्या सुरेश धसांवर हे आरोप करतायत, एवढे दिवस झोपले होते का हो? जे सुरेश धस 30 वर्ष आमदार होते, 30 वर्ष आमदार असताना त्यांना कधी एक वाक्य ब्रशब्द त्यांनी त्यांच्या विरोधात कधी विरोधात बी होते, त्यांच्यासोबत बी होते, कधी त्यांनी बोलले का? आजच का बोलतायत? याच्यावरून लक्षात घ्यायचं की ही सुरेश धस काय जातीवादी माणूस नाही. सुरेश धसांना मतदान देणारा वंजारी समाजसुद्धा आहे. आज सोबत असणारा दलित समाज, माळी समाज, मुस्लिम समाज, ही सगळे समाज सुरेश धसांसोबत आहे. पण ते आज सत्यासाठी लढतोय, सुरेश धस सत्यासाठी लढतायत आणि सत्यासाठी लढत राहणार आहेत. त्यामुळे त्यांच्या कुणाच्या आरोपाला काय तथ्य नाही.
अजित पवार एवढं वातावरण तापलं असताना सुद्धा गपचूप आहेत, याच्या बाबतीमध्ये काय म्हणाल?
मला तर वाटतं अजित पवारांच्या काही आतलं काय मधलं आहे काही त्यांच्याकडे, धनंजय मुंडेकडे, कारण ही महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, अजित पवाराचं खानदान बी सुसंस्कृत आहे.
बर.
असं असताना देखील अजित पवार का गप आहेत? म्हणजे धनंजय मुंडेकडे त्यांचं काहीतरी मोठं लटकाबाळ आहे.
जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा मराठीच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या माध्यमातून अत्यंत चांगलं काम हाताशी धरलेलं आहे. त्यांच्यावरच गुन्हे नोंद केले. त्यांनी म्हटले की जर या देशमुखाच्या कुटुंबांना पुन्हा कुणी धमकावण्याचा प्रयत्न केला तर घरात घुसून मारलं जाईल. हे वाक्य करेक्ट आहे, हे महाराष्ट्राला पटलेलं आहे, तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे नोंद केले. एखाद्या घरामध्ये माणूस मेला जातोय, त्यांच्या घरामध्ये आक्रोश आहे आणि आक्रोश असताना हे म्हणल्यामुळं गुन्हे नोंद झाले. पण गुन्हेगारावर गुन्हे अजून नोंद झाले नाहीत, काही गुन्हेगार फरार आहेत. काय म्हणाले याच्यावर?
सध्याचं जे वातावरण आहे, संतोष देशमुख यांचं जे निर्घृणपणे हत्या झालेली आहे, त्यांच्यावरती 156 वार केलेले आहेत. एक दोन नव्हे, 156 वार करून त्यांना जीवे मारलेला आहे. आणि ही घृणास्पद गोष्ट आहे की या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी हत्या होणं, अशी हत्या म्हणजे ही ठरवून केलेलं कारस्थान आहे. आणि जे ह्यामध्ये आहेत, जे दोषी आहेत यामध्ये, पोलिसांना ज्यांच्यावरती संशय आहे, जे अटकेत आहेत, ज्यांच्यावर गुन्हा सिद्ध होईल न्यायालयीन चौकशीमध्ये, त्यांना फासावर लटकवलं पाहिजे.
साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात, आत्ता म्हणतात देवेंद्र फडणवीसजी की मी एकाही गुन्हेगाराला सोडणार नाही. एवढी महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा कमकुवत झाली का हो? आतापर्यंत गुन्हेगार सापडले नाहीत आणि हे माईकवर म्हणतात मी एकालाही सोडणार नाही, मी एकालाही सोडणार नाही, मी एकाला म्हणजे मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणल्यासारखा प्रकार व्हायला आहे. आज महिनाभर झाले पूर्ण, 9 तारखेला हत्या झाली, उद्या 9 तारीख आहे, म्हणजे आजच 9 तारीख आहे, पूर्ण महिना झाले तरी सुद्धा गुन्हेगार मोकार आहेत. काय वाटतंय, त्या मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे?
मुख्यमंत्री महोदय ज्या पद्धतीने बोलले की मी एकालाही सोडणार नाही, पकडले कोणाला?
हा,
पकडले हे सांगावं लागेल ना की आम्ही आमच्या पोलीस यंत्रणेचं हे काम आहे की या आरोपींना पकडले. आरोपी सरेंडर व्हायला लागले, शरणागती पत्करायला लागले, तरी पोलीस यंत्रणा काहीच करत नाही. याच्यावरून त्यांचं काम किती, ते बहादर किती हे लक्षात येत आहे. त्यांच्या 2.5 वर्षाच्या मागच्या कालखंडामध्ये गृहमंत्री असताना की महाराष्ट्रामध्ये तब्बल 22 खून झाले रिव्हॉल्व्हरने, व्यापाऱ्यांचे झाले, नगरसेवकांचे झाले, त्यांच्याबरोबर सत्तेत असलेल्या बाबा सिद्दीकीचा खून झाला भर रस्त्यावर. एवढं असले म्हणजे एवढे सगळे निर्घृण खून झाले यांच्या राज्य काळातच झालेत ना. मग यांनी केलं काय? म्हणजे या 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 याच्यामुळे यांची नैतिकता स्पष्ट होते.
मुख्यमंत्र्यांनी नैतिकता गमावली का?
यांना गृह खातं सांभाळता येत नाही हे स्पष्ट झालेलं आहे. म्हणून यांनी स्वतःकडे गृह खातं ठेवू नये, सक्षम माणसाकडे गृह खातं द्यावं ना. ज्याचा दबाव आहे, वचक आहे पोलिसावरती, अशा माणसाकडे गृह खातं दिलं पाहिजे.
सर, आता नियोजन कसं केलंय तुम्ही उद्याच्या या 9?
उद्याचा जे मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तपणेच सर्व समाज, सर्व जाती धर्माच्या संघटना या ठिकाणी सहभागी होणार तर आहेतच.
बर बर.
हा आमचा आक्रोश मोर्चा आहे. त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मनोजदादा असतील, सुरेश धस साहेब असतील, सर्व पक्षाचे जे आमदार आहेत, जे हे की या न्यायिक मागणीसाठी जे जे आमच्यासोबत आहेत त्यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे साथ राहू आणि हा त्या पीडित कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत आम्ही हा संघर्ष करत राहू.
साहेब, खासदार, आमदार, सदस्य या ठिकाणी बोलवलेत, उद्या कोण कोण हजर नाही माहिती आहे?
हो, सन्माननीय छत्रपती संभाजी महाराज आहेत, मराठा संघर्ष नायक मनोजदादा जरांगे पाटील साहेब आहेत, परत जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब आहेत, सुरेश अण्णा धस साहेब आहेत, राणादादा आहेत, ओमदादा आहेत, कैलासदादा आहेत, अभिमन्यू पवार साहेब आहेत, संदीप भैया क्षीरसागर आहेत. असे म्हणजे धाराशिव, बीड आणि लातूर आणि केदार साहेब, दीपक केदार साहेब पण आहेत.
केदार साहेब.
धाराशिव, बीड आणि लातूर या भागातले जवळपास सगळे लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित
किती लोक जमतील सर? किती लोक जमतील आणि काय नियोजन केलंय उद्याचं शांततेचं?
1 लाखाच्या आसपास लोक जमतील. आणि शांततेचं म्हणलं तर कसं आहे माहीत आहे का, आपलं शहर अतिशय सुसंस्कृत शहर आहे.
शांततेचं.
आम्ही असं ठरवलं की आम्ही जी आयोजकपैकी स्वयंसेवक म्हणून काम करणार आहेत.
किती आहे स्वयंसेवक तुमचे?
मोर्चा जसं 1000च्या आसपास स्वयंसेवक आहेत. हां, मोर्चा पुढे गेला की आम्ही मागून पाणी बॉटल, जी कचरा होणार आहे ती आम्ही सगळं सर्व शहर स्वच्छ करून.
स्वयंसेवक आहेत. कालच्या बैठकीमध्ये ठरलं होतं की शाळेचे विद्यार्थी सुद्धा याच्यात सामील करायचे की जेणेकरून अन्यायाचा प्रतिकार करण्याची भावना त्या लहान मुलामध्ये सुद्धा निर्माण व्हावी.
हो, निश्चित निश्चित निश्चित.
काही भजनी मंडळ आहेत, काही बचत गट आहेत, काही संघटना छोट्या मोठ्या आहेत, असं आवाहन करायचं ठरलं होतं. मग नेमकं काय केलं तुम्ही?
हो, आम्ही सर्व शाळेतील सर्व शाळांना पत्र दिलंय आणि मोर्चात म्हणजे ही मोर्चा कुणा जातीच्या विरोधातला नाही, ही नालायक प्रवृत्तीच्या विरोधातला मोर्चा आहे. त्यामुळं जी नालायक प्रवृत्ती ठेचून काढायची ती जी बीज आहे ती मुळासकट पोचलं पाहिजे, म्हणून त्या लहान मुलांसहित सगळ्यांना रस्त्यावर येण्याचं आम्ही आव्हान केलं आहे.
तर हे धाराशिव शहरातले कार्यकर्ते आहेत. सगळे कार्यकर्ते अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी तयार झालेले आहेत. या धाराशिव शहरामध्ये कुठलाही अन्याय खपवून घेतला जात नाही, घेणार नाहीत आणि भावी काळात सुद्धा कधी होऊ देणार नाहीत. ही भूमिका आज बीडच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचा बिहार होत आहे आणि जर बीड बिहार झालं तर मराठवाडा बिहार होईल आणि मराठवाडा बिहार झाला तर महाराष्ट्रामध्ये बिहारचं वातावरण चालू होईल आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा अशांततेमध्ये निर्माण होईल. म्हणून ह्या गुन्हेगाराला जोपर्यंत फाशी होणार नाही तोपर्यंत हे मोर्चे थांबणार नाहीत. आणि धनंजय मुंडे या माणसाने जर गुन्हेगारी पोचली असेल तर त्या गुन्हेगाराला थांबवण्याचं काम करावं अशीच भावना महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तर बघूया उद्या 11 तारखेला किती संख्या जमेल आणि अन्यायाचा प्रतिकार कशा पद्धतीनं होईल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.